नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतातील महान असे काव्य रामायण ज्यांनी लिहिले ते आहेत महर्षी वाल्मिक ऋषी. आज आपण त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यांची जयंती ही कोजागिरी पौर्णिमा या दिवशी साजरी केली जाते. चला तर मग पाहूयात माहिती. महर्षी वाल्मिकी हे आदिकवी म्हणून ओळखले जातात. त्यांनीच रामायण या जगप्रसिद्ध संस्कृत महाकाव्याची रचना केली. त्यांच्या रचनेमुळे भारतीय संस्कृतीला अमर अशी साहित्य संपदा लाभली आहे. वाल्मिकींचा जन्म त्रेतायुगात झाला असे मानले जाते. त्यांचे मूळ नाव रत्नाकर असे होते. प्रारंभी ते एका वनात राहणारे दरोडेखोर किंवा भटके होते. भगवान नारद मुनींनी त्यांना सत्पथावर आणले. त्यांनी राम नाम जप सुरू केला आणि दीर्घ तपश्चर्येने ते महान असे ऋषी बनले. वाल्मिकी हे नाव कसे मिळाले तर पाहूयात. रत्नाकर यांनी दीर्घकाळ ध्यानस्थ राहून रामनामाचा जप केला. त्यांच्या भोवती मुंग्यांनी वारूळ बांधले. त्यातून ते बाहेर आल्यावर त्यांना वाल्मिकी हे नाव प्राप्त झाले आणि तेव्हापासून त्यांना वाल्मिकी या नावानेच बोलले जाते. त्यांनी रामायणाची रचना कशी केली तर महर्षी वाल्मिकी यांनी रचलेले रामायण हे जगातील पहिले महान असे काव्य मानले जाते. त्यात चोवीस हजार श्लोक, सात कांड म्हणजे बालकांड आणि उत्तराकांड असे आहे. रामायण या महाकाव्यात भगवान श्रीरामांचे चरित्र, धर्म, आदर्श आणि मानवतेचा संदेश हा समाजाला दिला आहे. त्यांनी भारतीय समाजात सत्य, न्याय, कर्तव्य आणि आदर्श जीवनाचे तत्वज्ञान रुजवले आहे. त्यांनी सीतामाता आणि लवकुश यांना आपल्या आश्रमात वाढवले, मोठे केले आणि त्यांना ज्ञान देखील दिले. असे हे महान ऋषी व त्यांची जयंती आपल्या भारतात साजरी केली जाते. वाल्मिकी जयंती अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला साजरी केली जाते. हा दिवस महर्षी वाल्मिकी जयंती किंवा आदिकवी वाल्मिकी जयंती म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी त्यांच्या विचारांचा प्रचार, सत्संग, रामायण वाचन आणि कीर्तन हे केले जाते. महर्षी वाल्मिकी यांनी दाखवून दिले की मनुष्याच्या भूतकाळापेक्षा त्याचे कर्म, साधना आणि परिवर्तनाची शक्ती अधिक महत्त्वाची आहे. त्याचे जीवन हे पापातून पुण्याकडे प्रवास करणाऱ्या प्रत्येकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. धन्यवाद.